नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण 6 डिसेंबर 2024च्या केवळ आणि केवळ महाराष्ट्रातील चालू घडामोडीचे प्रश्न बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्याल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, सांस्कृतिक मंत्रालयाच्या राष्ट्रीय विज्ञान संग्रहालय परिषदेनं आयोजित केलेल्या राष्ट्रीय विज्ञान नाट्य उत्सव कोठे आयोजित केला गेला? याचे उत्तर आहे मुंबईमध्ये. प्रश्न क्रमांक दुसरा, नुकतेच प्रकाशित झालेले म्हणजे काय ग आजी हे पुस्तक कोणाचे आहे? याचे उत्तर आहे अनुजा बर्वे यांचे. प्रश्न क्रमांक तिसरा, साईदिशा फाउंडेशनच्या वतीनं कोणाला बालगंधर्व पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे? याचे उत्तर आहे पार्श्वगायक सुरेश वाडकर, शंकर महादेवन, अभिनेते सयाजी शिंदे, गायिका वैशाली सामंत आणि स्वप्नील बांदोडकर यांना. प्रश्न क्रमांक चौथा, गदिमा प्रतिष्ठानतर्फे दिला जाणारा गदिमा पुरस्कार यावर्षी कोणाला जाहीर झाला आहे? याचे उत्तर आहे ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना. प्रश्न क्रमांक पाचवा, गदिमांच्या पत्नी विद्याताई माडगुळकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा गृहिणी सखी सचिव पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? याचे उत्तर आहे अभिनेत्री प्रिया बेर्डे यांना. मित्रांनो, तर हे होते महाराष्ट्र राज्याशी संबंधित 5 चालू घडामोडीचे प्रश्न. जाता जाता व्हिडिओला नक्की लाईक करून जाल, कारण व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. धन्यवाद.